याच ठिकाणी याच ठिकाणी हा, पाटील बसले खाली.
मादरचोद, तू तिथं थांबायला पाहिजे होता. ऐका नाही, थांबला का नाही? हे बघ, मी इथं फोडीन मादरचोद. तू माझ्या नादी लागू नकोस आणि गाडीचा नंबर घे आणि कुठल्या चौकीला द्यायचा ना दे, तर मग कळन तुझा बाप कोण आहे आणि माझा बाप कोण आहे. लावला कुठला चल नीट लावू द्या.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आणि तुम्हाला स्क्रीनवरती एक व्हिडिओ दिसत असेल, ह्यो रिसेंटली कालचा व्हिडिओ आहे आणि मगरपट्टामध्ये ही घटना घडलेली आहे एका चालकाला दुसऱ्या चालकानं. आणि मला तर खरंच हे कळत नाही तर चालकच चालकाचा शत्रू आहे असं कधी कधी वाटतं. ठीक आहे, हे व्हिडिओ बघून तुम्हाला तेच वाटेल. आता स्टोरी तुम्हाला या व्हिडिओतून कळली असेल, भरपूर व्हिडिओ व्हायरल चाललेला आहे. काहीतरी कारण असेल, छोटं मोठं असू शकतं, गाडी इकडे तिकडे होत असते, पण त्याचा अर्थ असा नाही का कोणी कोणाचा गाडीचे तोडफोड करणं, कायदा हातात घेणं, शिवीगाळ करणं, धक्काबुक्की करणं हे होत नाही. ठीक आहे, तर मित्रांनो मी आता चाललेलो आहे अं, हडपसरला. ऍक्शनचं रिॲक्शन काय होतं ना तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, आणि कायदा सगळ्यांना समान आहे आणि कायदा सगळ्यांना बरोबर न उत्तर देईल. ठीक आहे, आणि जे व्हायचं ते कायद्यानं होईल. आता तुम्ही बघा काय होतंय. मित्रांनो आता आम्ही आलेलो आहे हडपसरला आणि पाठीमागं गाडीचं पोलीस स्टेशन आहे आणि ज्या व्यक्तीसोबत हे सगळं झालं ते माझ्यासोबत आहेत आता, जे गाडी चालक आहे. तुमचं नाव काय भाऊ?
जयपाल लक्ष्मण सोनकांबळे.
ओके, त्यावेळेस काय झालं होतं सगळं सांगा एकदा.
तो पाठीमागून आला, माझ्या गाडीला चिटकला, तो त्याचा साईड मिरर फुटला, तो मला दंड मागत होता.
ओके.
मी म्हणलं तू ठोकला, मी कशाला दंड देईल?
ओके, म्हणजे त्याची गाडी तुमच्या मागे होती.
तो हो, माग होती. रितसर चौकीला जाऊ पोलीस स्टेशन.
ओके, आणि त्यानंतर त्यांना तुम्हाला शिवीगाळ वगैरे केली, हात वगैरे उचलला.
तो शिवीगाळ केली, हात हात उचला, एक थापड मारली, काचावर मारली.
ओके,
मी तुझा बाप माझा बाप, मी पाटील आहे सुरज सुरज पाटील आहे, सुरज पाटील आहे, जा काय करायचं करून कुठल्या चौकीला जा जा काय करायचं करून घे.
हा, ते व्हिडिओ मध्ये सगळ्यांनी बघितलंच आहे एकदम. ओके, कुठल्या चौकीला जा, पोलीस वगैरे काय करायचं कर. आणि यांच्या गाडीचं पूर्णपणे नुकसान केलेलं आहे, समोरची काच वगैरे फोडलेली आहे आणि त्याच्यावर पण हात उचलला. आता आम्ही पोलीस चौकी जातोय आणि हे कधी दोन दिवस आधी झालं बरोबर, आणि पोलिसांनी पूर्णपणे टाळाटाळ केली.
हात हो, दोन दिवसात झालं. कंप्लेंट टाळाटाळ करत ज्यावेळेस व्हिडिओ व्हायरल झाला त्यावेळेस मग तो हे घेतले.
ओके, हा, म्हणजे डिपार्टमेंट आहे. ज्यानंतर ना व्हिडिओ व्हायरल झाला त्यानंतर ना ऍक्शन म्हणजे त्यांना बोलवलंय. त्याआधी यांना किती ठिकाणी फिरवलं तुम्हाला?
हो, ते मगरपट्ट्यात जा म्हणतात, तिकडे जा म्हणतात, हडपसर चौकीला जा म्हणतात, नाटकाजवळ जा म्हणतात.
म्हणजे बघा, जे प्रशासन आपल्यासाठी प्रयत्न केले पाहिजे त्यांनी यांना फिरवलं आणि ज्यावेळेस व्हिडिओ व्हायरल झाला त्यावेळेस आता त्यांना हा म्हणजे ही पद्धत आहे.
तर मग जा इन्शुरन्स मध्ये करून घे, तुझं तू करून घे, जा इन्शुरन्स मध्ये. काय नाही नुकसान झालं का?
त्या व्हिडिओमध्ये सरळ दिसतंय की त्याच्यावरती हात उचलला गेला, त्याच्या गाडीचं नुकसान केलंय आणि यांना ते म्हणतात ते पोलीसवाले का तुम्ही इन्शुरन्स मध्ये करून घ्या. उद्या जर यांच्या जीवाला काय झालं तर इन्शुरन्स मध्ये करून यांच्या घरच्यांना प- मोबदला दिला असता का? आणि टेम्पोवरती आपला निळा सिम्बॉल आहे, आपलं धर्मचक्र आहे, म्हणजे एकदम
निळा सिम्बॉल आहे.
नाव आहे अक्षर पोलीस.
हा अजूनही ही परिस्थिती अजूनही तुम्हाला समाजात बघायला भेटतीये का बाबा एक तो स्वतः म्हणतो का मी पाटील आहे, पाटील आहे, म्हणजे तुम्ही पाटील आहे मग काय करणार खाली आमच्या, म्हणजे काय बोला याच्या पलीकडे विचाराच्या पलीकडची गोष्ट आहे. आणि एक गरीब माणसावरती अत्याचार होतो, हे तिथे एकटेच होते. म्हणजे अजूनही जे पहिले दिवस भोगलेत आम्ही काढलेत ते अजूनही आम्ही काढतोय. हे याला काय अर्थ आहे का? आता आम्ही पोलीस चौकीत जातोय आणि बघू प्रशासन आम्हाला काय रिप्लाय देतं. आमच्यासोबत पत्रकार पण आहे. तुमचं नाव काय भाऊ? वसंत वाघमारे पत्रकार भाऊ यांनी सीपी वगैरे तो व्हिडिओ वगैरे टाकलेला आहे आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर हे पूर्ण ऍक्शनचं रिॲक्शन होतंय आणि अजून काय रिॲक्शन होतंय ते आपण बघू पोलीस चौकीत गेल्यानंतर. मित्रांनो थोड्याच वेळात पाटील साहेबांची एंट्री होणार आहे आणि पाटील साहेबांचं स्वागत बघा कसं होतं.
हे बघा पाटील साहेब, कसं वाटतंय आता?
पाटील चाललेले आहे.
हे चालले पाटील साहेब. पाटलांना स्पॉटवर. त्याच्याकरता कायद्यापेक्षा मोठं कोणी नाही आणि डिपार्टमेंटला आणि कायद्याला सर्वोत्तम मानायचं, नाही तर अशी व्यवस्था होऊ शकते तुमची. हे बघा, चालले साहेब. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो स्पॉटवरती जिथं त्यांना ते कृत्य केलं, ड्रायव्हरवरती अत्याचार केला, गाडी फोडली, नुकसान केलं ना, त्या स्पॉटवर आम्ही चाललोय. चला इकडं. आता तुम्हाला दाखवतो त्याच्याकडनं कशी माफी मागितली जाते. ठीक आहे. पाटलांचं स्वागत करत आहोत आम्ही. अरे पाटील साहेब, आता हा हे चालले बघा पाटील साहेब. याच ठिकाणी, याच ठिकाणी हा. पाटील बसली खाली. हे पुढे जाऊ दे. काय नाही बोलत. ए, साईडला साईडला गाडी पुढे घ्या गाडी. गर्दी करू नका, गर्दी करू नका, गाडी गर्दी करू नका. पाटील साहेब चाललेत, पाटील साहेबाला जाऊ द्या. पाटलांना अडचण नका करू, पाटलांना अडचण नाही आली पाहिजे. चला, पाटील साहेब गुडघेवर चालत आहेत. अजून चालवा जरा, फुटू द्या गुडघे. हा. ए जवळ नाही.
चुकी कस काय केली हो ना, याला मारायला पाहिजे.
नाही नाही, दोन मिनिटं, दोन मिनिटं. परत करणार का चुकी अशी? चला चला चला, बस बस बस. हे त्याला आयुष्याची अक्कल. हे आमचे विशाल भाऊ, त्याच्याकरता सांगत असतो नेहमी, कायद्याच्या पुढं कोणी नाही. त्यांना पोलिसांचं सुद्धा म्हणजे हे केलं. कुठली पद्धत आहे? तुम्ही एका गरीबाला, मग संविधानाच्या पुढे कोणी नाही. ठीक आहे, शेवट संविधान आणि सुरुवातीला सुद्धा संविधान. काय वाटलं हे सगळं बघून?
काय चांगला वाटलंय, कारण कुणालाही कमी समजू नये.
हा, म्हणजे कमी समजू नये आणि गाडीवाल्या ड्रायव्हरला तर कधी नाही.
काय गाडीवाल्या ड्रायव्हरला आहे ना कमी समजू नये, बाकी कुणालाही समजून घ्या तुम्ही, कारण ड्रायव्हर हा ऑल इंडियामध्ये फिरतो, पाहिजे तर बाहेरच्या देशात पण फिरतो, सर्व ठिकाणी पाणी पिलेला असतो, पण तो आपल्या कुठल्या तरी मजबुरीनं काम करत असतो व कोणाला नडत नसतो, त्याचा घर फायदा उचलू नये कोणी पण.
हा, बस बस. बाहेरच्या देशात पण फिरतो, मजबुरीमुळे करत असतोय. त्याचा गैरफायदा उचलायचा नाही, उचलायचा नाही. हे तुम्ही आज जिथं जास्त उदाहरण बघताय, ही टेम्पो संघटनेची एकता आहे.
हो, सर्व लोक दाखवा, पोलिस दाखवा.
आम्ही व्हिडिओ बघितला, भरपूर लोक आहेत, भरपूर फुल पब्लिक आहे, फुल पब्लिक.
याची दिंड काढलेली आहे.
हा
सविस्तर मध्ये टाकतील संध्याकाळी.
हा, सविस्तर सविस्तर.
सविस्तर टाकू आता संध्याकाळी.
मित्रांनो, बघितले तुम्ही कायद्याची चापक आणि याला म्हणतात कायद्याचा दणका. ठीक आहे. आणि माझं फक्त सगळ्यांना एकच निवेदन राहील, विनंती राहील की प्रत्येकाच्या माग कायदा आहे. कायदा सगळ्यांना सर्व समान आहे. आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा आहे ना, खरं तर आमच्या दलितांच्या हिताचा आणि सगळ्यांच्या हिताचा बनवला आहे. त्याच्याकरता कधी पण गरीबाच्या नादी लागताना दहा वीस विचार करायचा. कोणी पाटील असो नाही तर कोणी असो, ठीक आहे.